आम्ही हे आमच्याकडं लक्ष नाही देते, नाल्या साफ नाही. आता आम्ही ह्या बडोले ताईला आम्ही निवडून दिलो मौल्यामधून.
कोण आहे बडोले ताई?
हां, वार्ड मेंबरही नाही.
अच्छा, तुमच्या वार्ड.
तिला आम्ही सांगितलं का एवढ्या वेळ हे नाली साफ करत नाही, हां, रोड बनत नाही, हां, आम्हाला काही लाईट नाही, हां, आणि हे पाण्याचे पूर्ण गंदगी आहे. हां, याच्या तुम्ही आता का सांगा, याच्यावर का आम्ही ग्रामपंचायतीला टॅक्स नाही भरत का?
बरोबर.
हां, भरतो तर आम्ही.
बरोबर.
हां, आमच्यावर परिस्थिती अशी आली, आम्ही रोजी करून आणून खाणारे आता बिमार पडले ना, आम्ही दवाखान्याला एवढाले पैसे खर्च करत गेले तर आम्ही जगाचे कसे?
बरोबर, ओके.
सहा.
अच्छा, आपले वार्ड मेंबर कोण आहे?
हे बडोली.
बडोले ताई.
वंदना.
अच्छा, का समस्या आहे तुमची नेमकी?
आमची समस्या काय आहे, नाली करून चांगली नाही, हा रोड करणं, मच्छर आहे, लाईट नाही येत बरोबर आमच्या घराकडं.
अच्छा.
खंबा नाही आहे, आम्हाला अंधार पडते.
अच्छा, तुम्ही मग तुमच्या वार्ड मेंबरला सांगितलं का या बाबतीत नेहमी?
सांगितलं तर हे आम्ही का करावं म्हणते मग. हे झाले नाना बिमार पडले आमच्या घरात लोक. आम्ही गरीब लोक आहो. एक आंधळा, एक लंगडा आहे आमच्या घरी. मग हे असे हे आहेत आमच्या घरी.
अच्छा.
मग.